जाऊन द्या, लेडीज जाऊन द्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलांचा,
छत्रपती शिवाजी महाराज.
दुसऱ्या पक्षासोबत फिरत होता, आता हे व्हायरल करून टाकू.
त्यांचा पाठिंबा आम्हाला आहे आता. त्यांचा पाठिंबा आम्हाला आहे आता.
हो ना, पहिला काय आवाज होता?
109 औरंगाबाद पूर्व विधानसभेचे उमेदवार आझाद समाज पार्टीचे राहुलभाई साबळे हे पूर्व विधानसभेचे उमेदवार असून यामध्ये खासदार चंद्रशेखर आझाद यांनी त्यांना तिकीट दिलेलं आहे आणि चंद्रशेखर आझाद खासदार यांच्या माध्यमातून औरंगाबाद पूर्व विधानसभेमध्ये राहुलजी साबळे हे चांगल्या प्रकारे लढत देत आहेत. पूर्व विधानसभेमध्ये संपूर्ण त्यांचा दौरा झालेला आहे. प्रत्येक वार्डावार्डात त्यांच्या रॅल्या झाल्यात, कॉर्नर बैठका झाल्यात आणि विविध वार्डामध्ये ज्या काही समस्या होत्या त्या सर्व त्यांनी मांडून त्यांच्या टिपून घेतल्यात आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच त्या समस्या सोडवल्या जातील असं त्यांनी सर्व जनतेला आश्वासन दिलेलं आहे. आणि येणाऱ्या 20 तारखेला आझाद समाज पार्टीचे उमेदवार राहुलजी साबळे यांची निशाणी कॅटली आहे आणि सर्व जनतेस मी नम्र आवाहन करतो की त्यांनी येत्या 20 तारखेला 11 नंबर समोरील बटन दाबून त्यांना भरघोस मतदान देऊन त्यांना विजयी करावे अशी मी या ठिकाणी नम्र निवेदन सर्व जनतेस करतो.
भाऊ, एक प्रश्न असा होता, MIMचे उमेदवार इम्तियाज जलील आणि भाजपचे उमेदवार अतुल सावे यांनी असा दावा केला की आंबेडकर नगरमध्ये आमच्या निधीतून फार मोठ्या प्रमाणात विकास कामं झाले. खरंच विकास झालाय का आंबेडकर?
कसलाही विकास नाही आहे. गल्लोगल्ली आम्ही फिरलो, याच्या पूर्वी आम्ही भरपूर फिरलेलो आहे. कृती समिती या ठिकाणी काम करते. अतुल सावेनं कसलाही विकास केलेला नाही, ना जलीलने या ठिकाणी कसलाही विकास केला. ड्रेनेज तसंच आहे, नळाला ड्रेनेजचं पाणी आणि मिक्स होऊन आरोग्य धोक्यात आलेलं आहे इथलच्या सर्व जनतेचं. कसलाही विकास झालेला नाही.
तुम्ही प्रचारानिमित्त फिरलाय तर काय समस्या जाणवल्या आणि लोकांशी बोलताना कोणते प्रश्न समोर आले?
सगळ्यात महत्त्वाचं इथं पाण्याची समस्या खूप जास्त आहे. त्यानंतर ड्रेनेज लाईन सर्व नळाच्या पाण्यानं ड्रेनेज लाईनचं पाणी येत आहे, ही सगळ्यात मोठी समस्या या ठिकाणी आहे. त्यानंतर लाईटची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, भरपूर म्हणजे समस्याग्रस्त झालेला आहे पूर्ण पूर्व विधानसभा.
एक प्रश्न असा होता का तुम्ही बहुजन समाज पार्टीमध्ये कार्यरत आहात आणि असं असताना तुम्ही अपक्ष म्हणजे आझाद समाज पार्टी?
नाही, मी बहुजन समाज पार्टीला सोडचिठ्ठी दिलेली आहे, त्यामुळे मी आता आझाद समाज पार्टीसोबत आहे. आमचे उमेदवार राहुलजी साबळे आहेत, त्यांच्यासोबत मी पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी उभा आहे त्यांच्या.
या निमित्ताने तुम्ही जे मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना एवढंच आव्हान आहे की येत्या 20 तारखेला 11 नंबरचं बटन आझाद समाज पार्टीचे उमेदवार राहुलजी साबळे यांना भरघोस मतदान देऊन त्यांना निवडून द्यावे ही नम्र निवेदन करतो मी सर्व.
चालेल, ओके, धन्यवाद. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी तुम्ही जोरदार प्रचार रॅली सुद्धा काढली, काय सांगाल त्याबद्दल?
मी आझाद समाज पार्टी यांच्याकडून अधिकृत उमेदवार राहुल पंडित साबळे. विषय एकच होता की जे वार्डामध्ये विकास काम आहे ते काही झालेलं नाही. जे की तुम्हाला कोणी सावे साहेब असतील किंवा जलील साहेब असतील, यांनी जो विकास केला हा फक्त कागदपत्रावर केलेला आहे. फार ते ग्राउंड फ्लोअरवर त्यांचं कोणतंही काम नाही. ते नुसतं म्हणतात आम्ही विकास केला. इथं पाण्या 8-8 दिवसानंतर येत आहेत वस्तीमध्ये, ते प्रॉब्लेम आहे. आरोग्य लोकांचं धोक्यात आलेलं आहे आणि आर्थिक जेवढा मूलभूत गरजा आहे ह्या कंप्लीट झालेलं नाही आतापर्यंत.
तुमचं काय विजन आहे नेमके?
नाही, आता तुमचं पुढचं विजन काय?
तुमचं विजन काय आहे?
माझं विजन हे आहे की जे जे बाहेरचे लोक समजा आहे, जातीवादी असो कुठले असो, की बाबा ह्या जे आपल्या झोपडपट्ट्या आहे किंवा हे विकाऊ आहे आणि पैशाच्या जोरावर आम्ही निवडून येतो इकडून, हे याच्यानंतर होणार नाही. सगळे स्वाभिमानी मतदार तयार झालेले आहे आणि ते आमच्या जे प्रचार करतोय ते स्वतः आमच्या पाठीशी उभा आहे.
नाही, असा एक आरोप केला जातोय का सत्ताधारी पक्षानेच मागासवर्गीय किंवा दलित मतामध्ये विभाजन करण्यासाठी उमेदवार उभे केलेत, तर त्याबद्दल काय सांगा?
त्याबद्दल असं बोलायचं आहे की यांचं काय आहे आमच्याकडे काम असं आणि का उभं करते नाही. आमचे स्वतःचे स्वाभिमानी तयार वोटर तयार आहे सध्या आणि आम्ही पैसे घेणार नाही आणि काहीच नाही आणि मतदान करणार आहे असं सर्व मतदारांनी ठरवलेलं आहे यावेळेस.
काय आव्हान करसान मतदारांना तुम्ही?
11 नंबरची निशाणी माझी कॅटली आहे आझाद समाज पार्टीची, ते मला निवडून द्यावे एवढी नम्र विनंती.
चालेल, धन्यवाद.